अशी अशी परिस्थिती आपल्यासमोर निर्माण होत असते ना, की जेव्हा असं आपल्याला पूर्णची पूर्ण मेंदू आपला शांत असतो आणि एक शेवटचा क्षण येतो, जिथून आपलं काही सुरुवात झालेली असती, नेटकीच फुल फुलायला लागलेलं असतं, नेटकीच झाड उगवलेलं असतं, त्याला एक कळी लागलेली असती, नेटकंच झाड फुलायचं आणि ते फुलाचं झाडाचा अंत होऊन जातो. तसंच एक वेळ असते बघा, की शेवटचं आपल्याला बोलायचं मात्र राहून जातं. म्हणून माझी एक कविता होती, मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्या भागामध्ये की मी ती कविता लिहिली, आता तिचा पूर्ण सारांश मी पूर्ण लिहिला आहे, पण ह्या भागामध्ये मी सांगणार नाही, कारण ती तुम्हाला कमेंट करायची आणि मग सांगायचं की शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. सगळं काही तर होऊन जातं, पण शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. डोळ्यातले अश्रू दिसत नाही. डोळ्यातले मी कविता सांगत नाही आहे, मी फक्त त्याचा सारांश मांडतोय की नेमकं त्याच्यामध्ये काय असणार आहे. असे मी विविध प्रकारच्या कविता, विविध प्रकारच्या प्रेम कहाण्या, विविध प्रकारच्या वेदना आपल्यासमोर मांडणार आहे या एक थेंब प्रेमाच्या यूट्यूब चॅनलवरून. हे यूट्यूब चॅनल म्हणजे ज्यांचं प्रेम अति झालंय, ज्यांच्या प्रेमाला अंत नाही, ज्यांच्या प्रेमाचा अंत नाही, ज्यांच्या प्रेमाची नुकतीच सुरुवात झाली आहे, त्यांना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. का ठेवायचं आहे? कारण याच्यावर अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, याच्यावर अनेक गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, याच्यावर अनेक गोष्टी आपल्याला अनुभव करायला मिळतात. असंच एक माझी छोटीशी कविता जी मांडलेली आहे, शेवटचं बोलणं मात्र राहून जातं, डोळ्यात अश्रू मात्र झाकून, म्हणजे डोळ्यातले अश्रू आपल्याला कधी कधी दिसतात बघा, पण जे बोलायचं असतं तेच मात्र राहून जातं. कधी कधी काय होतं ना, आपण बोलायला तर बसतो, आपण सगळं काही करतो, सगळं सांगत असतो, सगळं आपलं बोलणं होतं, आणि जेव्हा प्रेमाचा अंत होण्यात असतो, म्हणजे काय ब्रेकअपचा टाईम येतो ना, तेव्हा एक शेवटची लाईन बोलायचं असतं, शेवटचं बोलणं असतं, जे आपल्याला असं वाटतं की सांगावं, पण ते कधी कधी अचानक असं वाटतं ना की नको, ते नकोच सांगितलेलं बरं आहे. असं वाटतं की ते नकोच सांगितलेलं बरं आहे. असं वाटतं ते मनातच ठेवलं ते बरं आहे, ते हृदयामध्ये ठेवलं तेच बरं आहे. म्हणजे अशा अनेक वेदना जेव्हा समोर येतात तेव्हा मात्र असे एक अनुभव करायला मिळतो की शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. आपलं दिसणं, आपलं हसणं, आपलं बोलणं सगळं ते तर दिसून येतं आणि शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. असंच एक कविता होती जी आपल्यासमोर मांडायला मी तर तयार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला कमेंट करणं गरजेचं आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला मी असं सांगणार नाही आहे की मी अमुक अमुक लिहितोय, अमुक अमुक करतोय. हे तुम्हाला सबस्क्राईब केल्याच्या नंतर अनुभव करायला मिळणार आहे. मी अनेक भाग लिहिणार आहे, मी अनेक भाग लिहिलेली आहे, अनेक भाग लिहिणार आहे, ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हे प्रेमाचा अंत, प्रेमाची सुरुवात, प्रेमाचा शेवट कसा होतो आणि कशाने होतो हे पण तुमच्यासमोर मांडणार आहे. याच्यासाठी काहीच नाही करायचं आहे मित्रांनो, फक्त एक थेंब प्रेमाचं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि अशा अनेक कविता, अशा अनेक प्रेम प्रसंग, अशा अनेक वेदना, अशा अनेक प्रसंग जेव्हा आपल्यासमोर अनुभव करायला मिळतात, जेव्हा मी सांगतो ना, ते आपल्या मनात उतरवतात, कारण ते माझं बोलणं तुमच्या मनापर्यंत, तुमच्या हृदयापर्यंत गेलेलं असतं. मी कधी असं फास्ट बोलत नाही आहे किंवा असं जास्त बोलत नाही आहे. तुमच्या मनाला लागन असे माझे शब्द असतात. हे मी नाही म्हणत, असे माझे सबस्क्रायबर लोक म्हणतात, असे तुम्ही म्हणतात. मलाच माहीत नाही मी कसं बोलतो. आणि कुणाला जर असं छंद असतो, असे असतात की कोणी कोणी शायरी लिहायला परफेक्ट असतं, तर त्यांनी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल ID मी देईल, त्या ईमेल IDवर तुम्हाला मेल करायचा आहे. तुमची शायरी असो, तुमची कविता असो, माझ्याकडे पाठवायचं आहे. तुमचं नाव खाली मेन्शन करायचं आहे आणि ज्याच्यासाठी लिहिलं आहे त्याचं ते नाव मेन्शन करायचं आहे. म्हणजे असं असतं की मुलगा मुलीसाठी लिहू शकतो, मुलगी मुलासाठी लिहू शकते. त्या जिने लिहिलं आहे तिचं नाव लिहायचं आहे, ज्याने लिहिलं त्याचं नाव लिहायचं आहे आणि ज्याच्यासाठी लिहिलं आहे त्याचं नाव खाली मेन्शन करायचं आहे, कारण हा व्हिडिओ तो सुद्धा बघत असतो. म्हणून तुम्ही तुमची कविता, तुमची शायरी मला पाठवू शकता. तर अशीच माझा एक भाग येणार आहे, शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बघायचंच आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. घेऊन येऊयात नवीन व्हिडिओ आणि पहिलं तर नवीन ती सिरीज जिचं नाव आहे शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. सगळं काही तर होऊन जातं, सगळं काही तर दिसून जातं, शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. तर कमेंट करायला विसरू नका. घेऊन येऊयात नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.